मुख्यमंत्र्यांनी, अजित पवारांनी एक मोठं कृत्य केले, मोठं म्हणजे त्यांनी आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलाय. किती उपकार झालेत त्यांचे महाराष्ट्रावर, किती मोठे उपकार. यांची हकलपट्टी करण्याची ताकद या सरकारमध्ये नाहीये. यांना बडतर्फ करायला हवं होतं, बडतर्फ राजकारणात उचलून फेकून द्यायला हवं होतं. सगळेजण आपण इतके चिडलेलो आहोत, सगळे रिपोर्टर्स चिडले, जनता चिडली आहे, सगळ्यांना इतकं तीव्रपणे वाटत होतं की हे सगळे व्हिडिओ, सगळे फोटोज या सगळ्यांनी बघितले होते. 2 महिने झाले, त्या सगळ्यांना माहिती होतं, तरी पण कोणाची टाप झाली नाही त्या धनंजय मुंडेंकडनं राजीनामा मागायची. काल संध्याकाळी सगळ्या चॅनलनी हे दाखवल्यानंतर बैठक होते, बैठकीत ठरवलं जातं की त्यांचा राजीनाम्याची मागणी करायची. का? मी म्हणते का का त्यांना बडतर्फ करू शकले नाहीत? का मुख्यमंत्री म्हणू शकले नाहीत की हा माणूस मला माझ्या मंत्रिमंडळात नको? का म्हणू शकले नाहीत? चार्जशीटमध्ये आलं होतं की वाल्मिक कराड हे सूत्रधार आहेत, त्यांनी गेले 10 वर्ष संघटित गुन्हेगारी केली, असे 11 गुन्हे त्यांच्यावर आहेत. हे सगळं माहिती असून, हे सगळे व्हिडिओ बघून, सगळं बघून अजून काही होत नाहीये. काय बोलायचं या लोकांना? ना प्रेम, आपुलकी, संवेदना आहेत का? राजकारणात आल्यानंतर सगळं संपतं, सगळं की कोणी यावं, कुठल्याही सामान्य माणसाला चिरडावं आणि आमचं सरकार कोणाच्याही विरुद्ध कारवाई करणार नाही. का? कारण तो आमचा माणूस आहे आणि आमच्या माणसावर आम्ही ठरवू काय करायचं. मग म्हणाले पुरावे झाले, ते सिद्ध झाल्यावर आम्ही कारवाई करू. काय आहे हे आणि कधी संपणार आहे सगळं? मला डोकं सुन्न झालं, सुन्न. जेवढे लोकांचे मेसेज आले, जेवढ्या लोकांचे, आता मी धनंजय मुंडेला बोलताना ऐकलं, वेदना होतात ते ऐकताना, वेदना होतात. आणि मुख्यमंत्री आता आले, 2 ओळीचं बोलले की त्यांचा राजीनामा आला, तो त्याचा मी स्वीकार केलाय, तो गव्हर्नरकडे पाठवलाय. का का मुख्यमंत्री म्हणून तुम्ही 2-2.5 महिने हे सगळा तमाशा बघत होतात? का तुम्ही त्याच्यावर भूमिका घेतली नाही? तुम्हाला संवेदना नाहीत? तुम्हाला परिवार नाहीत? त्या देशमुख कुटुंबाला किती यातना झाल्या या तुम्हाला कळल्या नाहीत? आणि सगळेजण येतात. आज तो ड्रामा चाललाय पूर्ण तिकडे त्या अधिवेशनाच्या बाहेर. सगळे जे पायऱ्यांवर उभे आहेत, याच्या पायऱ्यांवर जे उभे आहेत त्यांना माझा प्रश्न आहे, तुमच्यापैकी किती जण लढले? अंबादास दानवेंना माझा प्रश्न आहे, तुम्ही जालन्यात होतात, बीडला जाऊन तुम्ही का नाही लढलात? तुम्ही विरोधी पक्षात आहात ना, सगळेजण नुसताच ड्रामा करतायत, घोषणा देण्याचा ड्रामा करतायत. बास झालं, याला राजकारण नाही म्हणत, याला लोकशाही नाही म्हणत. तुम्हाला लोकांसाठी झटण्यासाठी ठेवलंय. कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय म्हणतंय, संविधानाबद्दल बोलताना तुम्ही government of the people, for the people, by the people. कुठे आहेत पीपल? पीपल चिरडले जातात आणि काय करताय तुम्ही? पोलिसांना हाताशी धर, याला हाताशी धर, यंत्रणा तुमची कामं करतात, ब्युरोक्रॅट तुमच्यासाठी काम करतात. एक खूप मोठ्या, खूप खूप मोठ्या कोर्स करेक्शनची गरज आहे. सगळ्या ऑफिसरना डोकी ठिकाणावर आणायची गरज आहे की आज आपल्याकडनं आपण कितीही पॉलिटिकल प्रेशर आलो, मी करणार नाही हे म्हणण्याची ताकद ठेवण्याची गरज आहे. मी चुकीचं काम करणार नाही, तुम्हाला जे करायचं करा. आणि पहिलं म्हणजे मी तर आता एक पिटिशन करणार आहे की ह्या ज्या बदल्या केल्या जातात ना, बदल्या या सगळ्या राजकारण्यांच्या हातात काढून टाका. बदली should be compulsorily 3 वर्ष झाल्यानंतर आणि ते पण लॉटरी सिस्टमनी करा. या पॉलिटिशियन्सच्या हातात बदल्या काढल्यानं सगळं नीट होईल. त्याचं कारण असं की सगळे लोक एकतर काम नीट करतील, सगळं शिस्तीत वागतील आणि 3 वर्ष त्यांच्याही डोक्याला शांती राहील. पैसा जो कोटी कोटी रुपये द्यायला लागतात ते बंद होईल, होणारा भ्रष्टाचार बंद होईल. हे सगळं नीट करण्यासाठी यांच्या हातातल्या या बदल्यांच्या पावर काढून घेतल्या पाहिजेत. आणि आज जे झालंय ते खरं तर डोकं सुन्न, अख्ख्या महाराष्ट्राचं डोकं सुन्न झालं होतं हे सगळे फोटो बघून. आणि आजपर्यंत हे जे राजकारण चाललंय ना, आता खूप मोठं आपल्याला बदलाव करण्याची गरज आहे आणि हे फक्त जनता करू शकते. मी तर ठरवलेलं की आज यांनी त्यांचा राजीनामा नाही, मी तर बडतर्फीची मागणी, हकलपट्टी करण्याची मागणी करत होते. आणि ही जर बडतर्फी झाली नसती तर मी ठरवलं होतं की सगळ्यांना एक मोठं आवाहन करायचं की चला आणि ही संसद बंद पाडा, बंद करा या सगळ्यांचे, कारण ही आपण म्हटलेली आपल्या मनातली लोकशाही नाही. तर आता मला मुख्यमंत्र्यांचं बोलणं ऐकलं मी आणि त्यांना मंत्रिपदापासून मुक्त केलं असं ऐकलं. आता त्यांच्या विरुद्धची कारवाई झाली पाहिजे. आता जे मी पुढे म्हणतेय त्या सगळ्या गोष्टींची चौकशी मुख्यमंत्री तुम्ही करणार आहात आणि तुमच्या कायद्याने करणार आहात. त्या आवादा कंपनीची बैठक सातपुडा बंगल्यात झाली होती हे जे म्हटलं गेलं, त्या सातपुडा बंगल्याची टावर लोकेशन, आवादाच्या कर्मचाऱ्यांची स्टेटमेंट, सिक्युरिटीची स्टेटमेंट, जे जे लोक आवादा बंगल्यात त्या दिवशी होते त्यांची स्टेटमेंट पाहिजे, धनंजय मुंडे यांचं स्टेटमेंट पाहिजे. आणि धनंजय मुंडेंना सुद्धा सह आरोपी करा त्याच्यात, कारण त्यांनाच हे सगळे कराड जे जे पैसे कमवत होता ते अर्ध्याधिक पैसे, मला वाटतं 3/4 पैसे हे धनंजय मुंडेंकडे येत होते. धनंजय मुंडे यांना पण सह आरोपी करायला पाहिजे. आणि पहिलं पाऊल म्हणून अवादा कंपनीची जी बैठक सातपुडा बंगल्यामध्ये झाली होती त्या सगळ्यावर एक म्हणजे पुन्हा मी रिपीट करते, अवादाच्या कर्मचाऱ्यांचे स्टेटमेंट, AIचे स्टेटमेंट, सिक्युरिटीचे स्टेटमेंट, टावर लोकेशन, CDR, ज्या ज्या गोष्टी ज्या होत्या त्या सगळ्या आता जनतेपुढे आणा. सरकार जनतेचं आहे, तुमच्या काकाचं नाहीये. आणि आता बास झाले हे थेर सगळ्यांचे.
काही अशाच सगळ्यात मंत्रिपदाचा राजीनामा घेतलेला आहे, पण त्यांच्या आमदारकीबाबत अद्यापही काही बोललं जात नाही.
धन्यवाद. आतापर्यंत ते आमदारकीबद्दल काहीच बोलू शकत नाहीत, कारण कायद्याने हे जर व्हायचं झालं तर ते इलेक्शन कमिशनला करायचं गरज असते, ते गव्हर्नर किंवा प्रेसिडेंटकडे तसं प्रपोजल पाठवू शकतात. तर as per constitution or representation of people's act हे त्यांना त्या पद्धतीने करायला लागतं, पण ते त्यांनी करण्याची मला वाटत नाही ते कधीही करतील. आणि खबरदार जर परत संजय राठोड सारखं यांना तुम्ही या ना त्या मार्गाने परत आणण्याची जर हिंमत केलीत तर मात्र जनता आणि मी, मला बाकीच्यांचं नाही माहिती, पण मी इतकी वेड्यासारखे लढेन. आणि तुम्हाला जे उखाडायचंय ना तुम्ही उखाडा, मी लढल्याशिवाय राहणार नाही आणि हे सगळ्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. संजय राठोड सारखी पुन्हा ही केस करू नका. तुम्हाला माझं ओपन वॉर्निंग आहे की असा मंत्री परत तिथे आला नाही पाहिजे. आणि ह्यांना जर परत लोकांनी निवडून दिला तर गोष्ट वेगळी आहे, पण लोक यांना निवडून देणं शक्यच नाही. तर ह्याच्या पुढे कुठल्याही यानं त्या मार्गाने त्यांना जर परत आणलं गेलं तर मुख्यमंत्री आणि अजित पवार तुम्ही याद राखा. एवढा मला त्यांना आता डायरेक्शन म्हणजे जनतेकडनं, कारण या प्रत्येक जणांना मला रोजचे मेसेज येतात, ताई तुम्ही बोलताना आम्हाला असं वाटतं आम्ही बोलतोय, आणि एक्झॅक्टली तेच करणार आहे मी. कारण जिथे जिथे आता तुम्हाला मुद्दाम सांगते, जालन्यात जी घटना घडली एक 4-5 दिवसापूर्वी, एक केदार बोराडे नावाचा, कैलाश बोराडे नावाचा जो व्यक्ती आहे त्याला भर सगळेजण बघ्याची भूमिका घेत आहेत, तिथे एक माणूस त्याला कपडे काढून चटके देतानाचे फोटो आहेत. आत्ता मी मिलिंद नार्वेकरांशी बोलले, ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ते केलंय, त्याला त्या पदावरनं काढून टाका असं मी म्हणणार आहे. एवढंच नाही तर आता याच्या पुढे कुठेही असं कृत्य घडलं तर त्या प्रत्येक कृत्यावर मी त्या त्या पक्षाच्या अध्यक्षांना फोन करून सांगणार आहे की त्यांना ताबडतोब पक्षातनं बडतर्फ करा. कारण हे जे राजकारणाचं गुन्हेगारीकरण चाललंय ते कुठे ना कुठे आता आपल्याला सगळ्यांना मिळून थांबवण्याची गरज आहे.
मॅडम, नेमकं ते जालन्याचं प्रकरण जे आहे ते कुठल्या पक्षाचं आहे?
पण हेच पाहता.
कारण त्यात शिवसेना असा उल्लेख आहे, मात्र उबाठा की शिंदे?
त्याच्या ठाकरे गटाचा FIR मध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की ठाकरे गटाचा पदाधिकारी आहे तो, आणि त्याच्यावरच्या FIR ची कॉपी सुद्धा मी आता तुम्हा सगळ्या माध्यमांना देते. जसं संतोष देशमुखला त्रास दिला गेला, पण त्यांना तर इतकं निर्घृणपणे ठार करण्यात आलं. या माणसाला चटके दिलेत आणि कसे दिलेत ते तुम्ही तो व्हिडिओ बघितलात तर डोक्याला शहारे येतील, सुन्न होईल डोकं. तर हे जे सगळं चाललंय ना ते आता बास करा. आणि प्रत्येक पक्षाला माझी विनंती आहे की हे जे तुम्ही गुन्हेगार बघताय ना, भरताय, आपापल्या पक्षात भरताय, माझं फडणवीसांना खास सांगणं आहे की you are doing a major disservice to the country by putting all these people. हे तुम्ही एक मोठं डिससर्व्हिस करता आपल्या राष्ट्राबरोबर अशा लोकांना राजकारणात आणून. तर तातडीने याच्या पुढे तरी पोलिसांना तुम्ही निर्देश द्या की सगळे येणारे FIR हे तुम्ही रजिस्टर करा. जिथे जिथे प्रायमा फेसी एव्हिडन्स आहे तिथे तिथे FIR हा रजिस्टर झालाच पाहिजे. आणि जेवढे गुन्हेगार आहेत ना त्यांच्या तर मी म्हणेन त्यांना ट्रॅक तुम्हाला मिळत नसेल, त्यांच्या स्किन खाली जसं आपण वाघात गुन्हेगार असेल ज्यांनी अटेम्प्ट टू मर्डर किंवा मर्डर सारखे गुन्हे ज्यांच्यावर आहेत त्यांच्या प्रत्येकामध्ये ती शोधण्याची चिप टाका, म्हणजे अशी मिळतील. कृष्णा आंधळे जो तुमचा गायब आहे ना तो एका मिनिटात मिळाला असता त्याचं लोकेशन जर तुम्ही अशी चिप टाकलीत तर. तर थोडंसं जरा इनोव्हेटिव्ह डोकं ठेवा. तीच ती स्टँडर्ड भूमिका जी घेतात ना ती घेणं आता बंद करा.
पण हे सर्व कृत्य पाहता कुठेतरी क्रूरता मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळतंय. कुठेतरी गृह खात्याचं किंवा मग गृह विभागाचं याच्याकडे दुर्लक्ष होतंय आणि पोलिसांचा धाक कुठेतरी कमी झाला का, काय वाटतं?
मला नेहमी वाटतंय की पोलिसांचा धाक कमी नाही, नाहीच आहे. तुम्ही आज पोलिसांकडे जा, तुम्ही एक सांगा तुम्हाला FIR करायची आहे, होत नाही ती कधी, जोपर्यंत कोर्टाचे डायरेक्शन येत नाही. आत्ताच्या एका केसमध्ये केस पोलीस स्टेशननी 21 फेब्रुवारीची ऑर्डर होती, ती तब्बल म्हणजे 27 तारखेपर्यंत मी जोपर्यंत डोकं नाही खाल्लं त्यांचं, त्या SPंचं, तोपर्यंत केसमध्ये अशीच संघटित गुन्हेगारी, ते पण मी व्हिडिओ तुम्हाला देते, 2023 मधली घटना आहे, त्याच्यावर कोर्टात गेले, कोर्टाने 21 फेब्रुवारी 2025 ला डायरेक्शन्स दिल्या, ती पूर्ण डिटेल्स PS कडे होते, पण त्यांनी त्याच्यावर कारवाई केली नाही. अशाच भर चौकात, शिवाजी चौकात ह्याच कराडच्या 8-10 माणसांनी एका माणसाला अतिशय निर्दयीपणे मारलं, तरी सुद्धा केस पोलीस स्टेशनमध्ये जसं मी म्हटलं तशी त्याच्यावर काहीही झाली नाही कारवाई. म्हणूनच हे सगळं जे आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. पण जोपर्यंत मुंडेंसारखी माणसं बसली आहेत, राजकारणात बसली आहेत, तोपर्यंत असे कराड सगळीकडे मोकाट आहेत आणि यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. पहिलं काम करा, त्याला जी VIP treatment त्यांना बंद करा, त्याला जमिनीवर मातीत झोपवा, त्याच्या हाताला आणि पायाला हतकड्या घाला आणि त्याला एका क्रिमिनल सारखं वागवा. त्याला जी तुम्ही आता देताय ना ट्रीटमेंट ती बंद करा. हे सगळे लाड चोचले सगळं बंद करा.
आपण हे प्रकार पाहिले ते बीडमध्ये मोठ्या प्रमाणात क्रूरता आहे आणि तिकडे असे प्रकार घडत आहेत.
बीडमध्येच नाही, ही सगळीकडे आहे. जालन्यात सुद्धा आलंय. आता आपण बघतोय पुण्याला कोयता गँग आहे, नाशिकमध्ये हे प्रकरण घडतंय, सगळीकडे घडतंय. कारण राजकारणाचं गुन्हेगारीकरण झालंय. कारण प्रत्येक राजकारण्याचे असेच लोक असतात जे सगळ्या यंत्रणेवर कंट्रोल ठेवतात, जे सगळ्या पोलिसांवर कंट्रोल ठेवतात. कलेक्टर, तहसीलदार सगळे त्यांच्या दिमतीला असतात. जोपर्यंत प्रत्येक कलेक्टर आणि तहसीलदार स्वतः थोडी ताकद ठेवून मी करणार नाही हे म्हणायला शिकत नाही, जसं आत्ता परवाच्या दिवशी त्या त्या रावसाहेब दानवेच्या पोराला तो जो अधिकारी म्हणाला, तुला जे करायचंय ते कर, मी नाही करणार, अशी जोपर्यंत ताकद, तुला बदली करायची ना कर माझी बदली, असं म्हणण्याची ताकद जोपर्यंत ठेवत नाहीत ना तोपर्यंत हे चित्र नाही बदलणार. आणि आता वेकअप कॉल आहे हा सगळ्या महाराष्ट्रासाठी. सगळ्यांना उठून बसण्याची गरज आहे की आता तरी हे सगळं चित्र बदलण्याची गरज आहे. धन्यवाद.
आता एक माहिती अशी आली.